नमस्कार, मी Santosh Lahane, Santosh Lahane ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्रातील तमाम कृषी बांधवांना तसेच विद्यार्थ्यांना सांगण्यास अतिशय आनंद होतो की आपली कृषी विद्यापीठाची लढाई एक एकदम अंतिम टप्प्यात आलेली आहे. आजच एन सी आरने कृषी विभागाचे सचिव यांना पत्र पाठवलेलं आहे की विद्यापीठ भरती लवकरात लवकर जाहीर करण्यात यावी आणि ते पण शंभर टक्के प पदभरती मान्यतेसह. त्यामुळे ही बातमी सांगण्यास अतिशय आनंद होत आहे मला जी की आपला लढा मागच्या आठ दिवसापासून चालत होता, तो लढा कुठंतरी यशस्वी होण्याच्या मार्गाने मार्गक्रमण करीत आहे. तरी विद्यार्थ्यांसाठी एक ही आनंदाची बातमी आहे. दुसरी गोष्ट, आज संध्याकाळी ठीक दहा वाजता आपल्या चॅनलवर मी लाईव्ह येत आहे. तसेच मानकर सर सोबत सुद्धा सुद्धा सोबत आहे. तरी या संदर्भात सविस्तर व्हिडिओ हे आपल्या लाईव्हमध्ये सांगितलं जाईल. धन्यवाद.